अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. विषयाला सुरुवात करण्याआधी मी नेहमीप्रमाणे आपल्याला एक छोटीशी विनंती करते. आपण जर चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्यापर्यंत जर हा व्हिडिओ पहिल्यांदा पोहोचला असेल तर आपल्याला अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचं कारण म्हणजे मी या चॅनलच्या माध्यमातून परमपूज्य मोरे काका यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही स्वामी महाराजांच्या से सेवा शिकत आहे तर त्या त्याची छोटीशी माहि प्रयत्न आहे. कारण की त्यांची शिकवण आहे, गुरुमाऊलींची शिकवण आहे की जे स्वामी सेवेकरी आहे त्यांच्या आचरणातून सुद्धा इतरांना मदत होईल असं आचरण ठेवलं पाहिजे. तर याच उद्देशातून मी व्हिडिओ बनवत असते. तर आजचा विषय आहे की आपण अन्नपूर्णा मातेची पूजा सेवा कशी करायची आहे. तर आपल्याला माहिती की मंगळवार आणि शुक्रवार हे आपल्या देवी आईचा वार असतो. तर आपल्याला आपल्या शेगडीची पूजा करायची असते. म्हणजेच काय, तर आपण ही पूजा का करायची असते की आपल्या मनातून एक कृतज्ञता व्यक्त करायची असते. कारण की अर्थात आपण त्या शेगडीवरती जेवण बनवत असतो, त्यामुळे आपलं पोट भरत असतं. तर हा एक कृत अंधश्रद्धा नसून कृतज्ञतेचा भाग आहे. कृतज्ञता व्यक्त करण्याचा उद्देशाने आपण त्या शेगडीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती आपल्या किचनवरती ठेवायची आहे. साईडने छोटीशी रांगोळी काढायची आहे. मी तुम्हाला दाखवेल सुद्धा मी कशा प्रकारे मंगळवार आणि शुक्रवार अन्नपूर्णा मातेची सेवा करत असते. तर आपल्याला ती मूर्ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती किचनवरती ठेवायची आहे, रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, अर्थात धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळायचा आहे, हळदी कुंकू लावायचा आहे. आणि आपल्याला मंगळवारच्या दिवशी आपण सकाळी केलं तरी चालेल, संध्याकाळी केलं तरी चालेल. अन्न आपल्याला पॉसिबल असेल तर अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र असतं ते आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकातून पुस्तकामध्ये मिळेल. पुस्तक आपल्याला माहिती नसेल तर आपण स्वामी समर्थांचं जे केंद्र असतं तर त्या तिकडून आपल्याला ते पुस्तक इझिली अवेलेबल होईल, तर आपण तिथं जाऊन ते घ्यायचं आहे. तर ठीक आहे, आपल्याला अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र नित्यसेवेच्या पुस्तकातून आपल्याला मिळेल, त्या त्याचं पठण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ते पठण झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची आरती आहे, खूप छोटीशी आणि खूप छान आहे. ती जर आपण केली तर घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण वाटतं आणि तुम्ही नक्की हे करून बघा, खूप म्हणजे खूप छान असा तुम्हाला फील येईल किचनमध्ये. आणि आपल्याला मंगळवार आणि शुक्रवार ही सेवा करायची असते. तर आपल्याला अर्थात ते अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अन्नपूर्णा मातेची आरती करायची आहे आणि दिवसभरामध्ये आपण जे काही जेवणार आहोत त्यातलं थोडंसं नैवेद्य आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचं आहे, पाणी द्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. जे काही माझ्या घरामध्ये अन्न शिजत आहे तर त्यासाठी मी खूप कृतज्ञता व्यक्त करते. जे काही अन्न अन्न माझ्या घरामध्ये येत आहे, अन्नासाठी लागणारं जे धन माझ्या घरामध्ये येत आहे तर त्या सर्व गोष्टींसाठी मी खूप कृतज्ञ आहे. स्वामी महाराजांची आभारी आहे, या ब्रह्मांडाची खूप आभारी आहे, कारण की मी माझं पोट, माझ्या कुटुंबाचं पोट भरण्याचं काम अन्नपूर्णा माते तुझ्यामुळे होत आहे. तर नक्की माझी खूप खूप अशी विनंती आहे की तू या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहा. माझ्या घरात येणारे प्रत्येक जी प्रत्येक व्यक्ती आहे ती या घरातून उपाशी पोटी जाऊ नये, असं कधी दिवस आला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण कृतज्ञता पूर्ण असा आपला भाव ठेवायचा आहे आणि आपण प्रार्थना करायची आहे देवी मात अन्नपूर्णा मातेला आणि आरती करायची आहे. आरती जर आपल्याला माहिती नसेल तर ती सुद्धा मी सांगते, खूप छोटीशी छान अशी आरती आहे. नक्की आपल्याला तुपाचा दिवा लावून ओवाळून ती आरती करायची आहे. आणि तुम्ही नक्की हा जो उपाय आहे तो नक्की करून बघा, खूप छान मैत्रिणींना खूप छान वाटणार आहे. माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे म्हणून मी आपल्यासोबत शेअर करते. तर नक्की हा उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला फरक खूप लगेच जाणवणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या आचरणातून प्रयत्न करायचा आहे की आपल्या हातून मेन म्हणजे अन्न वाया नाही गेलं पाहिजे याची खूप काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जेवणाला बसल्यावर इतर बाहेरचे विषय काढायचे नाही, त्याचबरोबर वादविवाद टाळायचे आहेत. तर अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्याय ॲज अ हाऊसवाईफ म्हणून आपल्यालाच मेन म्हणजे सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. तर असा आपला प्रत्येक मैत्रिणींचा प्रयत्न असला पाहिजे. तर मला एवढंच सांगायचं होतं. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान असा अनुभव येणार आहे या गोष्टीमधून आणि आपल्या हातून कृतज्ञता सुद्धा व्यक्त होणार आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला जर फरक जा फरक जाणवला तर. तर ठीक आहे, एवढीच माहिती मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची होती. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, त्याचबरोबर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचा आहे आणि इतर मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करायचा आहे. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.